महाराष्ट्रामध्ये तरुणाईला एकसंघ करून खऱ्या अर्थानं तरुणाईच्या सन्मानाचं पाऊल या महाराष्ट्राच्या मातीत टाकताय ते युवा नेतृत्व लोकप्रिय आमदार सन्मान्य रोहित दादा पवार. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे.
दिशा देणारा महोत्सव आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे की महोत्सवामध्ये दोनशे पन्नास स्टॉल आहेत आणि त्याच्यामध्ये बी बियाणं, खतं, औषधं, शेती अवजारं आदी यांची मांडणी ही तुम्हा सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी केली. या प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की ते खिलार बैल, बारा फूट उंचीचा खिलार आणि ज्याची किंमत एक्केचाळीस लाख आहे, तोही या प्रदर्शनात ठेवला आहे. आणि हे ठेवत असताना सहा किलोचा कोंबडा तोही या प्रदर्शनात आहे. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम संपल्याच्या नंतर ह्या सगळ्या स्टॉलला भेट द्या, समजून घ्या की शेतीच्या क्षेत्रामध्ये काही बदल होत आहेत आणि त्याची नोंद ही आपण आपल्या आयुष्यामध्ये, व्यवसायामध्ये केली पाहिजे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मी दहा वर्षे हिंडत होतो, पण देशाच्या शेतीची जबाबदारी माझ्याकडे होती. मी मागे एकदा सांगितलं होतं की मला आठवतं आहे की दोन हजार चारला माझ्याकडे शेती खात्याचं काम आलं, राष्ट्रपती भवनला शपथ घेतली आणि घरी आलो.
शेतीमंत्री म्हणून पहिली सही काही लोकांनी सांगितलं, काही लोकांनी पक्ष नेला, काही लोकांनी चिन्ह दिलं. मी त्याची कधी चिंता करत असतो. तुम्हाला आठवत असेल की तुम्ही लोकांनी, तुमच्यातले आता हयात किती आहे तुम्हाला माहिती नाही, पण काही लोकांनी यशवंतराव चव्हाणांना सुद्धा मतदान केलं होतं. कुणी आहे का? चव्हाण साहेबांना ज्यांनी मतदान केलं, यशवंतराव चव्हाण, त्यांनी हात वर करा. आहेत अजून काही लोक दिसत आहेत, आता ते मोठा मोजणे. आज जे सांगितलं जातं की विचार सोडून एका वेगळ्या रस्त्याने जायचा निकाल काही लोकांनी घेतला, ही भूमिका सामान्य जनतेला पचणारी नाही. सत्ता येते, सत्ता जाते. सत्ता ही काही कायमची नसते, पण विचार कायमचा असतो, धोरणं कायमची असतात. देशाला पुढे नेण्याच्या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कायमचा असतो. आज या सगळ्या गोष्टीच्या पासून आपले काही मित्र बाजूला जायला लागले. काय सांगतात ते? आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, हे लोक सांगतात की आम्हाला विकासाच्या संदर्भात काम करायचं, विकासासाठी आम्ही इकडे गेलो. मला गंमत होती, आपला देश हा संसदीय लोकशाही मान्य केलेला हा देश आहे. संसदीय लोकशाहीमध्ये सगळे सत्य असत नाही, पण सत्य नसले तर देशात लिहिलं होतं की देशामध्ये गहू आणि तांदूळ हा दोन महिन्याचा शिल्लक आहे, आपल्याला परदेशातनं हे धान्य आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी अस्वस्थ झालो. शेतकरी म्हणायचं, शेतीप्रधान देश म्हणायचा आणि जनतेला खाण्याच्यासाठी गहू आणि तांदूळ परदेशात आणायचं. एक आव्हान होतं, पण ते आव्हान आम्ही लोकांनी स्वीकारलं. उत्तम जातीचा वाण दिला, उत्पादन खर्चाचा विचार करून किंमत दिली आणि त्याचा परिणाम दहा वर्षाच्या नंतर ज्यावेळेला शेती खात्याचं काम माझं संपलं आणि त्या खात्यातून मी बाहेर आलो, त्याच वेळेला हा देश जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा देश झाला, एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला, एक नंबरची फळं तयार करणारा हा देश झाला. आणि या ठिकाणी दुनियाकडं झोळी पसरण्याचे दिवस या देशाचे संपले. कशामुळे घडले? काळ्या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी जे कष्ट केले आणि त्याला जी किंमत दिली, त्याला जो वाण दिला, त्यामुळे हे घडू शकतं. आणि हे काम आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून हा विचार, ही नवीन तंत्र लोकांच्यापर्यंत पोहोचवणं ही देशाची गरज आहे. आणि डॉक्टर सावंत आणि त्यांचे सहकारी ते या ठिकाणी काम करतायत. या सगळ्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद. या ठिकाणी लक्ष्मण तात्यांच्या घरी संध्याकाळी सकाळी आम्ही जेवणाच्यासाठी जमलो. जेवण झालं, चर्चा झाली. त्याच्यामध्ये विरोधकीय विरोधात बसून काय अनुभव येतं याच्याबद्दलची चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी सांगितलं की आपण गांधी नेहरूचा विचार स्वीकारला, आपण त्या विचारांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी झालो. आज जनता पक्षाचं राज्य आलं, त्याच्यामध्ये जनसंघ आहे, त्याच्यामध्ये इतर पक्ष आहेत, हे वैचारिकदृष्ट्या आपल्यापासून दूर आहेत. आपण त्यांच्यामध्ये जायचं नाही. जायचं असेल तर गांधी नेहरूचा विचार, इंदिरा गांधींचा विचार हा स्वीकारला पाहिजे. आणि या संबंधीची चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि हे लक्ष्मण तात्यांच्या घरी हा झालेला अनुभव आहे. आज त्यांची पुढची पिढी कुठं चालली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. तुमच्याच घरी आपल्या सगळ्यांचं आदराचं स्थान असतं नेतृत्व चव्हाण साहेबांनी काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी मांडला. आम्ही विरोधी होतो तरी त्यांनी आग्रही भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टीचा विचाराची तडजोड त्यांनी कधी केली नाही. याच्यापासून काहीतरी शिकण्याच्याबद्दलची भूमिका ही करण्याच्याबद्दलची गरज आहे. आज काय चित्र दिसतंय, देशामध्ये अनेक संकट आहेत. शेती अडचणीत आहे. मगाशी कोणतं सांगितलं, कांद्याचे भाव पडले, परदेशामध्ये कांदा पाठवला तर भाव वाढतील, पण निर्यात बंदी केली.
अनेक निकाल असे आहेत आणि ह्या घडत असताना ज्यांच्या हातामध्ये देशाच्या सत्तेची सूत्र आहेत ते या प्रश्नाच्यासाठी यत्किंचित सुद्धा ढुंकून बघायला तयार नाहीत. आम्ही लोक पार्लमेंटमध्ये बसतो. पार्लमेंट ही देशाची एक महत्त्वाची संस्था आहे, लोकशाहीमधली संस्था आहे, तिचा सन्मान केला पाहिजे आणि तिथं प्रश्न मांडायची संधी ही सगळ्यांना असली पाहिजे. पण आज आम्ही बघतो पंधरा दिवसाचं पार्लमेंटचं सेशन झालं, पंधरा दिवसामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक तासाच्यासाठी पार्लमेंटमध्ये आले, बाकीचे ढुंकून सुद्धा बघत नाही. जवाहरलाल नेहरू असोत, इंदिरा गांधी असोत, यशवंतराव चव्हाण असोत, एक दिवससुद्धा पार्लमेंट त्यांनी चुकवलं नाही. हे लोकशाहीचं मंदिर आहे, त्याचा सन्मान केला पाहिजे. ही भूमिका त्यांनी अखंड केली आणि आज त्याच्यापासून वेगळी भूमिका ही जाणीवपूर्वक केली जाते. या गोष्टीचा विचार हा आपल्या सगळ्यांना करावा लागला. आज अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाच्या खोलामध्ये मी जाऊ इच्छित नाही. आधीच्या वक्त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. माझं तुम्हाला एवढंच एक सांगणं आहे की कुणी गेले, कुणी आणखीन काही केलं तर आपण विचार सोडायचा नाही. लोक सांगतात कसं होईल, काही काळजी करायचं कारण नाही. एक प्रकारची धमक आपल्यात आहे, कष्ट करण्याची तयारी आहे आणि त्यापेक्षा सुद्धा वैचारिक भूमिका ही मजबूत आहे आणि ही जर भूमिका मजबूत असली तर कुणी काहीही करू शकत नाही आणि असं काही करू शकतो असं सांगणार नाही. त्यांची जागा लोकशाहीमध्ये आपण दाखवू शकतो. आज त्याची तयारी आपण सगळ्यांनी केली. या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी एक भाजपचे नेते अनेक वर्ष विरोधी विरोधी पक्षात होते. त्यांच्या देशाची सेवा केली नाही. देशाच्या सेवेच्यासाठी स्वतःचा विचार आणि पक्ष सोडून दुसरीकडे जाण्याची भावना कधी त्यांच्या मनात आली? जगामध्ये त्यांचं नाव झालं, त्यांनी विचार सोडला नाही. वैचारिकदृष्ट्या आमचे मतभेद असतील पण विचार त्यांनी जतन केला, ही गोष्ट मान्य केली पाहिजे.
एकोणीसशे सत्याहत्तर साली या देशामध्ये जनता पक्षाचं राज्य आलं. जनता पक्षाचं राज्य आलं त्यावेळेला विरोधकांच्यामध्ये यशवंतराव चव्हाण बसले, विरोधी पक्षाचे नेते म्हणून बसले. याचा अर्थ चव्हाण साहेबांनी जे काही निर्णय घेतले ते काही चुकीचे होते. लोकांनी सत्ता दिली, तिचा स्वीकार केला, लोकांची सेवा केली. लोकांनी सांगितलं विरोधी पक्षात बसा, विरोधी पक्षात बसले. प्रभावी विरोधी पक्ष नेते म्हणून देशामध्ये त्यांनी काम केलं, धोरणं कधी बदलली नाही. आज आमचे काही मित्र गेले, मला आठवतं आहे सातारचं उदाहरण. सातारला त्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि नऊ मेला तुम्हाला माहिती आहे रयत शिक्षण संस्थेचा मोठा कार्यक्रम हा सातारमध्ये असतो. त्या कार्यक्रमाला मी कधी चुकत नाही. चव्हाण साहेब रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते आणि दोघे या सगळ्या विचाराच्यासाठी महाराष्ट्राच्या माणसाला आम्ही कधी सोडणार नाही. काही किंमत द्यावी लागली. काही लोक सांगतात वय झालं, ठीक आहे, वय झालं म्हणून काय नाही, वय झालं म्हणून त्यांनी काय बघितलं आमचं, अनेक गोष्टी सांगता येतील. वयाची चिंता करू नका, याही परिस्थितीत मात करू शकतो आपण. अनेक लोक पाहिले या देशामध्ये वयाच्या पंच्याऐंशी वर्षी मोरारजीभाई देसाई देशाचे प्रधानमंत्री झाले. देश चालवलं त्यांनी. अनेकांची नावं या ठिकाणी सांगतील. मनस्थिती आणि विचारधारा ही जर भक्कम असली तर वय कधी आडवं येत नसतं. आपण आपल्या भूमिकेत पुढे जाऊ इच्छितो. मी निर्णय घेतला आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ, नवीन पिढीला बरोबर देऊ, नवीन पिढीचं नवं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये तयार करू. एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या विधानसभेला उभं राहिलो. किसन रेड्डी या जिल्ह्याचे नेते होते, चव्हाण साहेब या जिल्ह्याचे नेते होते. त्यांनी काय केलं, त्यांनी सगळी नवीन कार्यकर्ते काढले. बारामतीत मला तिकीट दिलं, फलटणमध्ये कृष्णचंद्र मोहितेंना तिकीट दिलं, कोरेगावला चंद्रहार पाटील त्यांना तिकीट दिलं. सगळी नवी पिढी. आणि या नवी पिढीच्या मार्फत चव्हाण साहेबांनी हा जिल्हा बांधला.
आणि हे फक्त साताराच नाही, सर्व महाराष्ट्रात झालं. त्या पद्धतीनं आज नव्या पिढीचे लोक शोधून घेऊ, त्यांना शक्ती देऊ, त्यांना संधी देऊ, त्यांना अधिकार देऊ आणि महाराष्ट्राचा चेहरा माझी नवीन पिढी ही बदलू शकते हा इतिहास निर्माण करू. आपण सगळ्यांनी त्या इतिहासाचे साथीदार व्हा एवढीच विनंती आज या ठिकाणी मी करतो आणि माझे दोन शब्द सोडतो.
धन्यवाद सन्मान्य.
मोठं आहे, पण माझं एक सांगणं आहे, जे लहानपणीपासून मी बघितलंय आणि समजून घेतलंय की लोक मोठी असतात आणि लोकांना विश्वासात घेतलं तर या मोठ्या मोठ्या शक्तीला तुम्हाला पाणी पाजता येईल. अहो आज कोण आपल्याबद्दल बोलतंय? या भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे का नाही? जाहीर झाला का दुष्काळ? झाली का मदत? गेल्या वर्षी सातत्याने पाऊस झाल्यानंतर जे नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालं, मिळाली का त्याची मदत? दुधाच्या साठी पाच रुपये देणार असं सांगितलं. अहो एवढ्या अटीतटी तुम्ही टाकल्यात, नेते घेताना अटीतटी तुम्हाला लावता येत नाही. येतोस का? ये. आणि मग आमच्या शेतकऱ्याला जेव्हा द्यायची वेळ येते तो हेच पाहिजे तेच पाहिजे, आणि मग डायरेक्ट बोला ना आम्हाला शेतकऱ्याला मदतच करायची नाही, हे डायरेक्ट तुम्ही एकदा घोषणा करून टाका. हे अशा काहीतरी तुम्ही अटी टाकायच्या. त्याच्याबरोबर आज प्यायला पाणी नाही आणि तिथं मात्र तुम्ही राजकीय पाणी सगळ्यांना पाजत बसलाय. दहा वर्षापूर्वी ज्या नेत्यांच्या विरोधात तुम्ही बोलत होता, बिहारमध्ये नितीश कुमारांच्या विरोधात भाजपचे मोठे मोठे नेते बोलत होते, नितीश कुमार सुद्धा बोलत होते, अजिबात नाही मी बीजेपी बरोबर जाणार. अरे भलतच झालं, तिथं जाऊन बसले का खुर्चीला खुर्ची लावून. इथं या महाराष्ट्रामध्ये काय झालं? फडणवीस साहेबांचं अजितदादांच्या विरोधातलं भाषण आपण ऐकलंय का? ऐकलं का नाही ऐकलं? काय म्हणले? आम्ही हे नाही करणार ते नाही करणार. पण आता काय, दादांनी सुद्धा त्यांच्या विरोधात भाषण केलं होतं आणि आता काय केलं? गळ्यात गळे विकास करायचा आहे. अहो विकास हा लोकांचा करायचा आहे.
जे कधीच वापरलं ते सरत नाही. अनेकांना जरी आशीर्वाद दिला तरी सरलं नाही तो सरत. आणि त्यामुळं इथं कुठेतरी दरद आहे ती व्यक्त करावी आणि आम्ही बी आहे तुमच्या मागं म्हणून सांगावं, याकरता हा जमाव जमलेला आहे. खऱ्या अर्थानं आज काय रथसप्तमी, एक बुंडगलभर दूध सकाळच्या पारी शेणीवर ठेवायचं आणि त्याचं चमचाभर दूध सूर्याला द्यायचं. आपली ताकद सूर्याला दूध देण्याची आहे का? पण ज्याला सूर्य उभा केला, यशवंत विचारा पसरवला, त्याच्या बुंडुकल्या दूध थेंबर आपल्याला मिळावं, लांबना कोणा बघायला मिळावं. आणि त्याने मला हात केला आणि मला म्हणले आहेस का, एवढ्या करता आपण जमलोय. खरं मित्रांनो, आजचा दिवस ज्या ज्ञानेश्वर माऊलीची पालखी ती उतरते, इथली माती आपण कपाळ लावतो, रिंगणाचं घोडं पळतं आणि घोडं पळल्यानंतर त्या टावला पावलाखालची माती कपाळाला लावतो, वर्ण खोबरं पडतं, खिशात तुकडा पडतो आणि आईला नेऊन आपण दाखवतो, आई ग वर्ण पडलेलं खोबरं, लुटलेलं खोबरं नाही. ज्यांनी लुटलं ते गेले, राहिले ते आपले. दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा, मगाशी गाणं ऐकलं, दिल्लीचं तख्त राखणारा हात हा ऋषी आणि जुडलेलं कृषी, शारदा पुत्र शरदा आले. आणि त्यामुळं शब्दांची गव्हाचा भाव वाढलं होतं, येणार होता दूध, ऊस, दूध सगळ्या जगात जास्त, गहू सगळ्या जगात जास्त, मांस सगळ्या जगात जास्त, मधमाशा सगळ्या जगात जास्त, कर्ज माफ. असे शरदराव आले, त्यांचे विचार ऐकावे आणि सगळीकडे जाऊ दे साहेब, आम्ही आहे ना, हे सांगणार तुम्ही आलात आणि मी बी आहे ना. मी सांगतोय मगाच्याने सगळे सांगतात.
बघत होतो ते स्वप्न पूर्ण होईल, पण झालं उलटच. पाच धरणं उशाला असलेला हा तालुका यावेळी दुष्काळी जाहीर झाला. मात्र या तालुक्याच्या कुठल्याही योजना चालू झाल्या नाहीत. फलटणला मागच्या महिन्यामध्ये उद्घाटन झाली, पण खंडाळा तालुका कोरडाच ठेवला गेला. वाघोशी, शेखमीरवाडी, गावडेवाडी या तिन्ही उपसा सिंचन योजनांची कामं अजून चालू झाली नाहीत. दोन्ही कारखाने यांनी ताब्यात आहेत, पण खंडाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दोनशे रुपयांना कमी दे दर सध्या दिला जातो. तालुक्याचा फक्त वापर हा मतांसाठी केला जातो आणि नंतर हा तालुका उघड्यावर सोडला जातोय. तरुणांचा बेरोजगारीचा प्रचंड मोठा अडचणी या ठिकाणी आहेत. या तालुक्यामध्ये एम I D C आल्या, पण इथंही लाभार्थी हीच मंडळी आहेत आणि त्यामुळं सामान्य जनतेनं करायचं काय हा प्रश्न आज सगळ्यांच्या समोर आहे. यामुळं जनतेमध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. जनतेला आज बदल हवा आहे, हेच या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. आज या व्यासपीठावरती आदरणीय साहेबांच्या बरोबर आपल्या सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर मागील यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण जे आज काम खासदार श्रीनिवास पाटील साहेबांच्या माध्यमातून झालंय हे आज आपल्या प्रत्येकानं अनुभवलेलं आहे. फक्त पत्र द्यायचं, फोन करायचं आणि तिथं काम झालेलं असतं. कालच लोणंदमध्ये अनेक वर्षांपासून आम्ही पा-, वाट पाहत असलेला सैबाई सोसायटीचा पाच पासष्ट कोटी याचा फ्लायओव्हर ब्रिज काल त्याला मान्यता मिळाली. अनेक दिवस लोणंदकरांना.